नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ब्लाऊज. आपण अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी ब्लाऊजचे गळे कसे निवडावे बॅक साईडचे आणि ते फॅन्सीसुद्धा असतील. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा स्काय ब्लू कलरचा ब्लाऊज आहे आणि हा किती अट्रॅक्टिव्ह आहे आणि सिम्पलसुद्धा आहे. हा पिंक कलरचा स्लीवलेस आहे पण सोबर आहे आणि काठपदरमध्ये पिंक कलरचं त्याला हे खूप सुंदर असे मणी लावलेले आहे कपड्याचेच. आणि अशाच प्रकारचे हे सगळे गळे तुम्ही या व्हिडिओवरती बघू शकता. खूप सुंदर दिसतील, अट्रॅक्टिव्ह दिसतील आणि फॅन्सीसुद्धा दिसतील. अशाच सगळ्या टिप्ससाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नेटमध्ये तुम्ही या गळ्याचा वापर नक्की करू शकता आणि फ्रिल त्याला टाकल्या तर, चेन टाकली तर अट्रॅक्टिव्ह लुक येतं आणि दिसायला खूप सुंदर दिसतं. गोल्डन कलर सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे त्यामुळे. आणि ह्या बंदाचा गळा कधीतरी बंदसुद्धा खूप छान दिसतात म्हणून. आणि हे कर्व घेतलेला गळा आहे एक छान दिसतो आणि एक पाकळी आहे सिम्पल. आणि आपला ब्लाऊज पीसही खूप उरतो, त्यामुळे कदाचित अशा ब्लाऊजसाठी जे खूप मोठा आलेला आहे त्यासाठी की हा बंद गळा किंवा बोटनेक. आणि हे सगळे ब्लाऊज बोटनेकमध्ये आहे आणि हा जो समोरचा दिसतोय तो बोटनेकमध्ये आहे, पण याला छान असं पॅटर्न आहे, छोटंसं त्रिकोणमध्ये छोटे छोटे दाखवलेले आहेत. आणि हा बांधणीसारखा आहे आणि हा पण सिम्पल आहे. सगळेच असे फॅन्सी आहे, सिम्पल आहेत. आणि तुम्हाला यातला कोणता गळा आवडला, कोणता नाही आवडला ते नक्की.